एका तरुणानं दारूच्या नशेत वडिलांना जिवंत जाळल्याचा धक्कादायक प्रकार अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील लोटनापूर येथे घडलाय. दारू पिऊन आलेल्या मुलानं खाटेवर आजारी असलेल्या वडिलांशी वाद घातला. रागाच्या भरात आजारी वडिलांनाच आग लावली. यामध्ये त्याच्या वडिलांचा आगीत होरपळून मृत्यू झाला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. धनेगाव येथील अजाबराव बापूसू इंगळे वयवर्ष पंचावन्न हे पत्नी व तीन मुलांसह मोलमजुरी करून लोटनपूरमध्ये भाड्याच्या खोलीत राहत होते. काही दिवसांपूर्वी अजाबराव यांना अर्धांगवायूचा झटका आला. त्यामुळे ते गंभीर आजारी होते. त्यांच्यावर उपचार सुरू होते. घरात ते खाटेवरच पडून राहत होते. चौदा जुलै रोजी दुपारी त्यांचा मुलगा आकाश अजाबराव इंगळे वय वर्ष तीस हा घरात दारू पिऊन आला. आगीत बापाला तसाच सोडून बाहेर गेला. आजारी वडिलांसोबत व्यसनाधीन मुलाचा वाद झाला आणि दोघांमधील वाद टोकाला गेला. आकाशनं रागाच्या भरात घरातील पेटलेल्या चुलीतील आग आजारी वडिलांच्या खाटेला लावून दिली. वडिलां वडिलांना त्या आगीच्या झळांमध्ये सोडून देत तो घरातून निघून गेला. खाटेवरील कपड्यांमुळं आग भडकली. आजारपणामुळे शरीराची हालचाल करता येत नव्हती. त्यातच मदतीसाठी घरात कुणीच नसल्यानं ते आगीच्या भक्ष्यस्थानी सापडले. या आगीमध्ये ते गंभीररित्या भाजले गेले. दरम्यान या प्रकरणाची माहिती समोर येताच आरोपी मुलाविरोधात बाळापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी नराधम मुलाला अटक केली आहे. अकोला प्रतिनिधी, Marathi S News.